चला, मुंबई वेळास आपली गाडी आलेली आहे. मग देवारे ते मंडणगड आपला स्टँडिंगने प्रवास झालेला आहे. आता मी मस्त मंडणगडचा गरम गरम पहिला वडापाव. मित्रांनो आहे ना, आता आपण रामवाडीला गाडी थांबलेली आहे आणि पाऊस बघा किती जोरात आला आहे. आणि झुणका भाकर घेतलेली आहे, मस्त गरम गरम भजी घेतलेले आहेत. माझं गाव मंडणगड. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आहे ना, रात्रीचे वाजलेले आहेत, हे बघा, हा वाजायला 10 मिनटं बाकी आहेत. आणि आपण आता तयारी कोणती करत आहोत, उद्याला चाललो आहे मुंबईला, निघालो आहे. तर आता आई आपल्याला काय काय देते ते आता आपण सगळं सामान आहे ना बॅगमध्ये भरूया. मित्रांनो आहे ना, उद्या मुंबईला जायची तयारी आहे. तर आईने बघा आता काय काय देते आई मला. आईने दिले आपल्याला हे तांदूळ आणि हे ह्या पीठ आहे ना,
हा पीठ तांदळाचा.
हा तांदळाचं पीठ आहे आणि आपल्या घरची मंगिलदारची चहापूड आहे. आणि आईने बघा चटणी बघा केवढी दिला नाही वाटून, हे वर्षभरात संपलं की <laughs> बघा आईने केवढी चटणी वाटून दिली ना मित्रांनो, कधी संपते आता काय माहिती. आणि हा आपला गावचा ओरिजिनल कढीपत्ता आहे, असं महाग भेटतो. 10ची कोथिंबीर घ्या गेलं तर 2 टावल्या भेटतात नाही. हा बघ किती, हा किसनदाच्या आईन दिला नाही आपल्याला कढीपत्ता, तिच्या मंगिलदारा होता. आता आपण घेऊन चाललोय. तर हा भराभर आपल्या रात्रीच चाललंय, कारण आपल्या सकाळी आई गाडी साडे किती वाजता येते खाली?
6ला.
6 वाजता म्हणजे खालून सुटते ना. तर मित्रांनो आहे ना, तर सकाळचे वाजलेले आहेत 6. तर सगळे आता ही बघा आमची लालपरी आहे इथे उभी. आता सगळी मुंबईला निघालेत माझ्यासोबत मामा. मामा चला निघालूया मुंबईला.
Mumbai bye bye.
हा मामी आल्या इकडे सोडायला, आई आहे इकडे. आई बघ <laughs> चाललो आता मुंबईला आम्ही.
हाय.
ती पण आई तिकडे आहे. चला इथून आता आपला प्रवास होणार आहे देवारे. देवारेवरून नंतर कुठली गाडी भेटते आम्हाला, मुंबई वेळेस भेटते कोणती भेटते बघूया, की केळशी गाडी भेटते ना आपली खलाटी. सकाळचा जरा पण नजारा बघूया मस्त.
परवा दिवशी चांगला होता. बरोबर, मग नंतर मग गेला.
आपला मुंबई प्रवास आज आपला लाल परीने होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा नक्की. चला, आता आपली ST सुटेल थोड्या टायमामध्ये इथून, मग इथून देवाऱ्यामध्ये. आणि मग ही आहे ना ST आता इथून आमच्या इथे वस्तीला असते, म्हणजे काल रात्री आलेली आहे ते. मग आता इथून देवारे जाईल, देवारेवरून नंतर मग गोटेगाव, गोटे बंदरवाडी तिकडे जाते. तर चला मित्रांनो, बघा आपला किसनदा पण आला आहे सोडायला, मावशी आलाय ते का राजा देवारला होतंस? मावशी तू पण येतं ना देवारला? तर चला, आमचे आता STवाले आलेत, आता निघूया. चल बरे मावशी, देवारात जातेस ना तू पण? आई तू पण देवार येतस?
अरे बाबा, तू आई आहे ना बरी?
हो आहे आहे बरे आहे. आमचे आता STवाले आलेले आहेत, ST चालक आणि कंडक्टर राऊंड मारून घेत आहेत ST. चला चल निघू? चल. चल किसनदा, बाय. निघू. चला मित्रांनो, आपला किसनदाला पण बाय करूया. चला चला, हां चला आता देवारे. चल मग फोन करतो. मास्तर तिकीट काढाले. हे घ्या देवारे घ्या. चला, आपली ST आता निघाली आहे आपल्या गावातून. आपला गाव राहिला बघा इथे खाली. हो बघा, आपला दिसतो तो गाव आहे. आता गाडी आली आहे आपली येस वाकणामध्ये.
स्टँडला पोचलेलो आहोत. आपला देवारे स्टँड आहे. आणि आम्ही देवारेमध्ये आल्याच्या नंतर हा आमचा मुंबईला जाण्यासाठी जर जायचा असेल तर आमचा उभा राहायचा हा ठिकाण. हे बघा, मावशी पण आले मामांना सोडाय, आई पण देवाऱ्यामध्ये आले. मग आता तू कुठल्या गाडीने जाशील? 11च्या ना?
आता दलना भेटतील तशी.
आई दळण वगैरे घेऊन आले. हे बघा, मामी पण आले. मामी आणि आई देवाऱ्यामध्ये दळण घेऊन आले. ते आता मग दळण घेऊन जातील, दळण जसा होईल तसा.
दोघांचा नात्याचा अंदाजा तीन.
चला, मुंबई वेळास आपली गाडी आलेली आहे. मग विचार काय खाली आहे? मग सर खाली आहे ना?
अजून तर खाली नाही आहे. हे बसायला जागा आता नाही, मंडणगडात भेटणार.
Okay okay. चला आता आपण डायरेक्ट बसताना.
ठिकाणी उतरणारे आहे, महाडपर्यंत उतरणारे.
हाय विनय दादा. चला विनय, मी आलो होतो, झाले दोन किती 40 फक्त देऊ का?
कधी आला? 40, 50, 40 द्या.
एक सायन दिलं ना. तर मित्रांनो आहे ना, आता मंडणगडमध्ये पोचलेलो आहे आणि आपले यूट्यूब फॅमिली आपले विनय दादा ते भेटलेले आहेत आणि मस्त मंडणगडचा गरम गरम पहिला वडापाव आलेला कधी मग काल आलो. आणि मित्रांनो आहे ना, देवारे ते मंडणगड आपला स्टँडिंगने प्रवास झालेला आहे. आता मंडणगडमध्ये जरा माणसं उतरली तर आपल्याला भेटलं आहे बसायला. तर आपला हा मंडणगड डेपो आहे मित्रांनो.
वेळास मुंबई. मित्रांनो, आम्ही आता सीट ॲडजस्ट केलेली आहे आणि बघा लास्ट सेकंडलाच आपल्याला सीट भेटलेलं आहे मामाला आणि मला. चला आता मंडणगडमध्ये बसलो आम्ही. आता माणगाव डेपोला पोहोचलो आहे आणि मित्रांनो, इथे आपल्या गाडी आता थांबणार नाही जास्त.
आलावडी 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 आलावडी.
मका गरम, मका गरम.
तर आहे ना आपण आता पाठच्या सीटवरून आहे ना आता विनयादांच्या सीटवरती बसायला आलो आहे आणि दादाने आपल्याला विंडो सीट दिलं आहे. त्या मानगावला सीट खाली झाले, तर विनय दादांच्याच आपल्या बाजूला बसून आता आपण जाऊया प्रवास. आणि मानगावला झाली खाली गाडी, महाडला पण झाली खाली. आता जरा मस्त जरा आचकायला नाही होणार आहे खड्ड्यातून, पुढे आलोय बसायला.
तिकट तिकट 10ला 1 20ला 3 आहे, 10ला 1 20ला 3 20ला 3 10ला 1 अद्रक आहे. अलिपाक अलिपाक अलिपाक.
बचत गट केंद्र रामवाडी पेठ.
मित्रांनो आहे ना आता आपण रामवाडीला गाडी थांबलेली आहे आणि पाऊस बघा किती जोरात आलाय.
मातोश्री स्वयंसहाय्यता महिला बचत गट झुणका भाकरी, चहा कॉफी, कांदा भजी, वडापाव, मिसळपाव, सामोसा, पोळी भाजी, कांदा पोहे, पाणी बॉटल मिळण्याचे एकमेव ठिकाण मातोश्री स्वयंसहायता बचत गट केंद्र रामवाडी पेठ.
बघूया आपल्याला आता काहीतरी नाश्ता खाऊन घेऊया आपण. तर आपण मामाने काय घेतले, मामाने झुणका भाकर घेतलेली आहे आणि वडे घेतलेत गरम आणि मस्त आहे ना गरम गरम भजी,
मातोश्री स्वयंसहाय्यता महिला बचत गट केंद्र रामवाडी पेण.
मस्त गरम गरम भजी घेतलेले आहेत.
आमच्या इथे स्वच्छ व ताजे झुणका भाकरी, चहा कॉफी, कांदा भजी, वडापाव, मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण मातोश्री स्वयंसहायता बचत गट केंद्र रामवाडी पेण.
हो, ही गाडी आहे ना मित्रांनो 10 मिनिटं थांबणार आहे, तोपर्यंत आम्ही मस्त थोडं खाऊन घेतो.
मातोश्री स्वयंसहाय्यता महिला बचत गट केंद्र रामवाडी पेण. आमच्या इथे स्वच्छ व ताजे झुणका भाकरी, चहा कॉफी, कांदा भजी, वडापाव, वाडी पेण.
पाऊस पण एकदम जोरात आला. माझं गाव मंडणगड. हो
मातोश्री स्वयंसहाय्यता महिला बचत गट केंद्र रामवाडी पेण.
हा,
आमच्या इथे स्वच्छ
आपण मस्त गरम गरम भजी आणि झुणका भाकर खाल्ली ना.
कांदा पोहे, पाणी बॉटल मिळण्याचे एकमेव ठिकाण स्वयंसहायता बचत गट केंद्र रामवाडी पेण.
आता ही बघा बाजूला आहे रामवाडी येथे मातोश्री बचत गट, त्या महिला इथे आपल्या त्या बचत गटातून मस्त हे बनवतात वगैरे. बघा दादानी वडे ठेवलेत, गरमागरम भजी मस्त खायला भेटतात.
मातोश्री स्वयंसहाय्यता महिला बचत गट केंद्र रामवाडी पेण.
दादा मस्त होते भजी पण छान होते एकदम आणि वडे पण मस्त होते, झुणका भाकर पण एकदम छान लागले.
आमच्या इथे स्वच्छ व ताजे झुणका भाकरी, चहा कॉफी, कांदा भजी, वडापाव, मिसळपाव, सामोसा, पोळी भाजी, कांदा पोहे, पाणी बॉटल मिळण्याचे एकमेव ठिकाण मातोश्री स्वयंसहायता बचत गट केंद्र रामवाडी पेण.
हां, आणि बघा महिला मस्त होतं जेवण. झुणका भाकर पण इथेच तुम्हीच बनवलेली? अच्छा अच्छा, चला छान होते एकदम. चला आमची गाडी बस निघते. <laughs> हां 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 तिकडे. अच्छा अच्छा, चला मित्रांनो आहे ना आपली बस निघते.
मातोश्री स्वयंसहाय्यता महिला बचत गट केंद्र रामवाडी पेण. आमच्या इथे स्वच्छ व ताजे झुणका भाकरी, चहा कॉफी.
झुणका भाकर आपला केंद्र इथे मस्त गरमागरम आपल्याला भजी भेटले खायला आता.
मातोश्री स्वयंसहाय्यता महिला बचत गट केंद्र रामवाडी पेण. आमच्या इथे स्वच्छ कांदा पोहे, पाणी बॉटल मिळण्याचे एकमेव ठिकाण भाकरी.
हा रामवाडीचा आपला STD येतो ह्या साईड.
पाऊस जास्त आला ना तर आपल्याला ST बसावं लागणार.
जाऊया आपण आता आपल्या परत जागेवरतीच.
ते गाडी आहे ना आता खाली झालेली आहे. चला उतरायचं आहे ना आता. दादा पण उतरत आहेत आता हे सायनला, ते पण गाव उतरतात आता. मामा चला, मामा जातोय पुढे मुंबई सेंटर. चला धन्यवाद. मस्त. मित्रांनो गाडी आपली गेलेली आहे आणि आपण सायनला उतरलो आहोत. सायनला आम्ही आता उतरलोय. इथूनच जाऊया ट्रेनने.
हा ट्रेन.
चला.
तुम्हाला ट्रेनने
हो. चला आता आम्ही सायनला उतरलोय आणि आता घरी ट्रेनने जातोय. तर चला मित्रांनो, फायनली मी आता घरी पोचलेलो आहे आणि आजचा प्रवास एकदम मस्त झाला. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. चला तर मग भेटूया आपण असेच एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.